Wardha जिल्हा हा मध्य विदर्भातील जिल्हा असून यामध्ये एकूण चार विधानसभा क्षेत्र येतात, ज्यामध्ये आर्वी, देवळी, वर्धा शहर व हिंगणघाट यांचा समावेश आहे. दिनांक वीस नोव्हेंबर रोजी महाराष्ट्र विधानसभाच्या सार्वजनिक निवडणुकीमध्ये वर्धा जिल्ह्यातील आर्वी विधानसभा क्षेत्रामध्ये चौसष्ट पॉईंट बावीस टक्के मतदान पाहायला मिळाले, तर त्या पाठोपाठ देवळी विधानसभा क्षेत्र बासष्ट पॉईंट एक्क्याऐंशी टक्के तसेच अनुक्रमे हिंगणघाट विधानसभा क्षेत्र पासष्ट पॉईंट त्रेसष्ट आणि वर्धा विधानसभा क्षेत्रामध्ये एकसष्ट पॉईंट तेहतीस टक्के. चारही विधानसभा क्षेत्रात सर्वात जास्त टक्केवारी ही हिंगणघाट विधानसभा क्षेत्रातील पासष्ट पॉईंट त्रेसष्ट बघायला मिळाली. Santosh Deshmukh, the Sting Operation News, Wardha.
The Sting Operation News, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.